तर जनता माझ्या पाठीशी आहे, माझा विजय निश्चित आहे असं राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार BhaskarBhagre यांनी विधान केलेलं आहे. जय Maharashtra सोबत त्यांनी खास बातचीत केली, त्यावेळेस त्यांनी हे विधान केलंय.
आपल्यासोबत दिंडोरीचे कॅन्डिडेट आहेत. सर, काय सांगाल, आज आपण जे आहेत उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आलेला आहात, काय एकूणच मुद्दे घेऊन तुम्ही निवडणूक लढताय?
या मतदारसंघ हा शेतीप्रधान मतदारसंघ आहे. नुसती शेतीचे प्रश्न म्हणजे कांदा पीक आहे, द्राक्ष पीक आहे, बाकीचे सगळे पिकं आहेत. त्याचबरोबर आदिवासी बहुल हा मतदारसंघ असल्यामुळे आदिवासी बांधवांचे देखील फार प्रश्न आहे. पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे, शेतीच्या पाण्याचा प्रश्न आहे, रोजगाराचा प्रश्न आहे, मोठ्या प्रमाणावर स्थलांतर होत आहे. आरोग्याच्या सुविधा, शिक्षणाच्या सुविधा, रस्त्याच्या सुविधा या मतदारसंघामध्ये करणं आणि कायमस्वरूपीचे प्रोजेक्ट या भागामध्ये उभं करून युवकांना रोजगार कसा उपलब्ध होईल याकडे लक्ष देणं हे विषय महत्त्वाचे आहे.
तर महायुतीची एक मोठी ताकद आहे, माजी मंत्री आहेत,
आमचा मुहूर्त आहे साहेब, आमचा मुहूर्त आहे. आम्ही परत आला देतो तुम्हाला मुलाखत.
ते कोण असण्यापेक्षा शेवटी जनता माझ्या पाठीशी आहे. जनतेने हे Election हातात घेतलेलं आहे, त्यामुळे उमेदवार समोर कोण आहे, मंत्री आहे का अजून कोण आहे, त्याच्यापेक्षा शेवटी लोकशाहीमध्ये Election लढताना या सगळ्या गोष्टी, परंतु जनता माझ्या पाठीशी आहे.
किती खात्री आहे विजयाची?
विजयाची शंभर टक्के खात्री आहे.
तर एकूणच हे होते BhaskarBhagre, ते दिंडोरी लोकसभा मतदारसंघातून हे निवडणूक लढतायत आणि आज जे आहे ते आपली जे आहेत उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी नाशिकच्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये दाखल झालेला आहेत आणि माझी एकूणच विजयाची खात्री असल्याचं सुद्धा त्यांनी एक विश्वास जे आहे ते आज एकूणच व्यक्त केल्याचं बघायला मिळत आहे. किरण गोटूर, Jai Maharashtra News, नाशिक.